नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर एक वाजलेला आत्ता आणि मी आता जस्ट उठलेलो आहे. आता जेवण करतोय डायरेक्ट. चपाती आणि भाजी आहे, जेवण करणार आहे. आणि पोरांनी फोन केला आत्ता पवायला जायचं आहे आम्हाला, विहिरीत पवायला जाणार आहे आम्ही आज. बघू, बरेच जण सगळे गोळा होतात, तोवर मी जेवण करू, चहा पिऊ आणि मग जाऊ.
बाबा.
आझाद चल. आता आलतो आझादला स्कूलवरून न्यायला घरी. चला, एक वाजले साधारण, पोरं सगळी जमलेली आहे आपल्याला जे पावायला आज. आज तुला स्कूलला काय शिकवलं बाळा?
टीव्ही.
काय?
ती शिकलं.
<laughs> पिशा कुठे आहे पिशा?
ती कुल्ला गेली.
स्कूलला गेली का?
अभ्यास करायला गेली.
बर. आणि पोरं सगळे डेअरी पुढे थांबले रोडला, पण ते चाललोय गोट्या होतं, कोणच नाहीये. <laughs> पुढे की सीट.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
आपण तीन जणच आहे का अजून?
नाही, माग तीन आहे, पुढे तीन आहे.
कोण कोण आहे, कोण कोण आहे माग अजून?
माग.
भिकाजी पाटील, दावजी पाटील.
हा.
Baby, now we're strangers. Just two people in a crowded room. I don't even know your name yet, but I know I'm gonna fall for you. Walking over to you with a drink in my hand. They say I move too fast, but I don't give a damn. Don't know your
आपल्याला काय कळतं चौतीस. हा, आता पोहोचलो जस्ट त्या गावात आम्ही. सुदवडे गाव आहे आणि ह्या गावातच ते विहीर आहे. अरे बघ किती टू व्हीलर लागल्यात, सगळी पोरं आहे. आणि आमचा पुतण्या इथे जय, जयने फोन केलता पवायला जाऊ. आणि आम्ही चार जण आहे आणि तीन जण मागून येतात आणि समोर अजून तर पोहतात, अजून चार पाच जण असतील. पाणी म्हणतात चांगलं निळं पाणी आहे. भाऊ कसं पाणी आहे बाई. अगं बंधारा बांधला इथं, पाणी बघा किती आहे हो. कंटिन्युअसली पाणी पडतं अजून. ओव्हरफ्लो झालं रे.
बांधारा नीट बांधलेला आहे, गळका नाहीये. पाणीला अडवलं पण यांनी. बाई किती बोर आले हो, एवढी जण आहे एवढ्या. आणि अजून 4-5 जण आमची माग आहे अजून. ए, चला पावायला उतरा. इथून ये ना, इथून उडी मार ना. तू येणार का बावायला? आ चम्या तू येणार? निळ आहे हिरो पाणी रे. लय जण पावाय आले पोर राव. आता कमी झाली बरं पण आता गेली बरं का. चला झालं का?
ए बोल बस पिन.
चला घरी चल. चम्मू केपर नाही.
Name yet, but I know you're gonna fall for me too. Make it cinematic, love like fire on the big screen. I only have eyes for you, you, you. We make it cinematic. Our love's like that, it's such a classic. I only have eyes for you.
चला आता आलो आम्ही नाश्ता करायला. मिसळ खायला.
मला तर लय आवडत
<laughs> मिसळ खाणार काय खाणार?
कांदा इथं गावणार आहे,
कोण आहे वेदनी का?
गाडी इथं.
गावले दोघं आता गावले.
ठीक आहे ठीक आहे.
आमच्यातले 3 जण गावले आता इथं.
मयूर का रे?
मग
आमचा झाला आता नाश्ता करून आम्ही आता चाललोय गाडीत. दिवस ढकलायचा 70% 70% 70% झालेलं आहे.
सक्सेसफुल.
सक्सेसफुल झालेलं, राहिले 30%. त्यात 10% घरी जेवण खावण कपडे बिपडे बदलण्यात 10%, 20% गोट्या. ओके. अर्धा 4 वाजता घाटात जायचंय. आज खरी हे शेवटची परीक्षा, अंतिम परीक्षा बांडाची.
काय कुणाची?
आज आर नाही तर पार, नाही तर मी गुन्हेगार. तू येतो का?
आज आपलं घाटातलं नियोजन कॅन्सल झालेलं आहे आता.
आज अंत्य परीक्षा पुढे ढकलण्यात आली.
हा
Final exam
final exam पुढे ढकलली का?
प्रॅक्टिकल आहे, प्रॅक्टिकल आहे ते.
कधी आहे फायनल एक्झाम? उद्या
फायनल एक्झाम आता ढकलली, पोस्टपोन झाली, कारण की टीचरच आले नाही ना.
पोस्टपोन झाली का?
टीचर आले ना
टीचर मुळे.
चला डायरेक्ट घरी जाऊ आता मग. 4 वाजले बराबर. तेच म्हणलं अचानक भयानक मेसेज नाही गेला ग्रुपवर, डायरेक्ट म्हणला की पळवायची.
अरे तो सकाळीच म्हणला होता.
हा का?
हा.
You, you. Baby, I go crazy. So damn lonely when you're not around.
चला निघा. हा पोहोचलो आता घरी येऊन. आता बरोबर वाजलेलं आहे 4. काम करू थंबनेलचं बनवायचं आणि नंतर मग तासभराने बाहेर जाऊ आपण 5 वाजता. आणि माझ्या मोबाईलला बॅटरी पण नाही चार्जिंग, 10% राहील फक्त. चार्ज करू पहिले त्याला. आजार दादा बदलू नको, त्याला कार्टून बघून दे. मी काय त्याला आणत जातो. हा आता थांब, मी मम्मीला आणतो. हा हा जाऊ का? हा थांब जरा 2 मिनिटं, कार्टूनला आपण. हे नेटवर्क काय प्रॉब्लेम दिसतो का? आता बरोबर 6 वाजायला 10 मिनिटं बाकी फक्त. आणि आता मी चाललोय बायकोला आणायला. सकाळी सोडलो होतं तिला, जरा बाहेर गेलते त्या. सो तिला आता आणायला चाललोय. आणि पवायला गेलतो आम्ही विहिरीत, वर उडी मारली ना, कानातच पाणी गेलंय. या साईडने आता राईट साईडच्या कानाने ऐकू येत नाही जास्त, आणि लेफ्ट साईडच्या थोडा नॉर्मल. नाकात तर लय पाणी गेलं माझ्या राव. मला ना मेडिकलमधून ना गोळ्या घ्यायला लागणार आहे, सर्दी पण होईल मला कदाचित. आणि राईट साईडच्या कानाने मला जास्त ऐकू येत नाहीये, ड्रॉप घ्यायचा मस्त मला.
To chase ya. I'll find you in the neon lights. Walking over to you with a drink in my hand. They say I move too fast, but I don't give a damn. Don't know your name yet.
नाही का लावलं चंदन? ला काय, आता वाजलेले 6:30 आणि आता आपल्या धरमपत्नीला पिकअप केलेलं आहे. आता घरी जायचं आम्हाला, बरोबर का? मुकी झाली काय आता तू? सनसेट बघ कसला कलर, कसला भारी वाटतं कलर, एक नंबर, एकदम ऑरेंज वाटतो अख्खा. आयफोन मध्ये ना जास्त आहे ना कलरिंग करतं त्याच्यामुळे बरं का. अदरवाईज एवढं डोळ्यांना आम्हाला दिसत नाहीये, पण आयफोन मध्ये एवढं कलर मुळे वाटतं असं.
But I know you're gonna fall for me too. Make it cinematic. Love like fire on the big screen. I only have eyes for you, you, you. We make it cinematic. Our love's like that. It's